हळदीच्या रंगात रंगलेले हे आहेत रोहित आणि juilee. यांचे हळदीचे हे फोटो सध्या सोशल मीडियावर अतिशय व्हायरल झाले. रोहित आणि जुईलीचे लग्न रविवारी ढेपेवाड्यामध्ये मोठ्या थाटामाटात पार पडले. यावेळी हळदीचा जंगी कार्यक्रमही रंगला. त्यावेळचे हे फोटो आता व्हायरल झालेत, कारण यातील त्यांचा हटके अंदाज सगळ्यांनाच आवडतोय. यावेळी पिवळ्या फुलांची सजावट करण्यात आली होती, तर रोहित सफेद रंगाचा कुर्ता आणि जुईलीनेही सफेद रंगाची सोनेरी काठ असलेली पारंपरिक साडी नेसली होती. यावेळी त्यांची बेस्ट फ्रेंड मिताली मयेकरसह अनेक कलाकार मंडळी या हळदीच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. हळदीची थीम ही सफेद रंगाची असल्यामुळे त्यांच्या मित्रपरिवाराने देखील सफेद रंगाचेच कपडे परिधान केले होते. हळदीआधी रात्री मेहंदीचा कार्यक्रमही छान रंगला. यावेळी रोहित जुईलीचा रोमॅन्टिक अंदाज पाहायला मिळाला. रोहित juilee या नवविवाहित दाम्पत्याच्या लग्नाचे तसेच सगळ्याच सेरेमनीचे फोटो सध्या सोशल मीडियावर प्रचंड गाजत आहेत. त्याचसोबत या नवदाम्पत्याला अनेक शुभेच्छा सुद्धा मिळत आहेत. तर तुम्हाला हे नवीन दाम्पत्य कसं वाटतंय आणि त्यांचे हे सगळे फोटोज आणि व्हिडिओज तुम्ही पाहिलेत का, ते तुम्हाला आवडले आहेत का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी Lokmat Filmyला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.